MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मी सागर त्र्यंबक नरवडे, मी प्रभाग क्रमांक सात अ मधून ओबीसी पुरुष या जागेवरून निवडणूक लढवत आहे. तरी मी सर्व प्रभागातील सात नंबर प्रभागातील रहिवाशांना व मतदारांना आवाहन करतो की या ठिकाणी मला भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संधी दिलेली आहे. तसेच आमचे मार्गदर्शक राहुलदादा पाचरणे व नितीनदादा पाचरणे तसेच सर्व पक्षांनी जी आमच्यावर जबाबदारी सोपवली आहे त्याचं मी पूर्णपणे सार्थक करणार व समाजसेवा करणार. या ठिकाणी प्रभागाच्या काही ज्या समस्या असतील त्या मी राहुलदादा व नितीनदादा यांच्या माध्यमातून सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्या पंचवार्षिकला आपण उमेदवारी अर्ज भरून आपण स्वतः उभे होतात, तर त्यावेळेस आणि आता काय आपण आपल्याला काय फरक जाणवतो?
मागच्या पंचवार्षिकला काय झालं की त्यावेळेस स्वर्गीय बापूराव पाचरणे साहेब हे हयात होते आणि त्यावेळेसची परिस्थिती खूप म्हणजे प्रकाशभाऊ धारीवाल यांचा पॅनल होता त्यावेळेस आणि मी भाजप पुरस्कृत होतो आणि अतिशय कमी फरकाने मी त्या ठिकाणी माझा पराभव झाला. पण आता पक्षाने जो माझ्यावर परत पुन्हा एकदा विश्वास दाखवला आणि राहुलदादा आणि नितीनदादा यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी या वेळेस विजय होऊन आणि सर्व प्रभागाच्या समस्या सोडून या ठिकाणी मी पूर्ण करणार आहे.
श्रीचे बी फॉर्मसाठी तुमची धावपळ चालू होती, नेमकं काय अशी कलाटणी मिळाली की तुम्हाला बीजेपीचं तुम्हाला अं, चिन्हासाठी तुम्हाला पुढे अग्रेसर व्हावं लागलं?
ज्यावेळेस शिरूर शहरात घडामोडी घडल्या राजकीय, त्यानंतर मी पूर्णपणे एक दिवस शांत बसून निर्णय घेतला की आता आपल्याला राहुलदादा आणि नितीनदादा यांच्यासोबत जायचं आहे. शिरूर शहराला हे दोन चेहरे आश्वासक आहेत आणि त्यांची आपल्या शिरूर शहराला आता गरज आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आता कुणी काही मतभेद करू नका, काही करू नका. ह्या नितीन दादाला आपल्याला या नगरपालिकेत आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून आणायचंय आणि या नगरपालिकेचं त्याला नियोजन करायची संधी द्यावी अशी मी या ठिकाणी सर्व नागरिकांना विनंती करतो.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.